यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये इथेच महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचार सभेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना भोवळ आली. राजश्री पाटील यांच्या प्रचारासाठी पुसदमध्ये सभेमध्ये त्यांचं भाषण सुरू होतं. त्यांनी पुन्हा भाषणाला सुरुवात केली आहे. मात्र काही वेळापूर्वीच त्यांना चक्कर आली आणि ते कोसळले. त्यांची प्रकृती स्थिर झाली आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी भाषणाला सुरुवात केली आहे. खरं तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत देखील एका प्रचार सभेदरम्यान गडकरींना स्टेजवर अशाच पद्धतीनं भोवळ आलेली होती. त्यानंतर एका कार्यक्रमात देखील गडकरींना अशा पद्धतीनं भोवळ आलेली होती. हा प्रकार तिसऱ्यांदा की चौथ्यांदा कार्यक्रमादरम्यान गडकरींबाबत घडलेला आहे. गडकरींना मधुमेहाचा त्रास आहे, रक्तदाबाचा त्रास आहे आणि त्यामुळे भर उन्हाळ्यात सभेदरम्यान हा प्रकार घडला. तेव्हा यवतमाळमधली ही दृश्य आपण बघतोय.
अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
काही वेळापूर्वी त्यांना भोवळ आलेली होती. अचानक त्यांनी भाषण थांबवलं, त्यांचा तोल जाऊ लागला. हे लक्षात येता सुरक्षा रक्षकांनी आणि आजूबाजूच्या कार्यकर्त्यांनी, उमेदवारांनी त्यांना धरून बाजूला नेलं. काही वेळानंतर त्यांची प्रकृती स्थिर झाली आणि त्यांनी पुन्हा आता भाषणाला सुरुवात केली आहे. तीही दृश्य आपण बघतोय.